श्री स्वामी समर्थ तुमच्या घरात बरकत येण्यासाठी रोज हे काम करा अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही कष्ट करून यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक किंवा पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक मानसिक आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते अनेक वेळा काम पूर्ण होत असतानाच बिघडू लागते अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपल्या उपायांचा अवलंब करू शकता वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो याने सुख समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या दहा गोष्टी केल्या पाहिजेत हे जाणून घेऊया पण त्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावरती राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा एक कोणत्याही शुभ कार्यात कापुराचे विशेष महत्त्व असतं असं मानलं जातं की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह हो, नकारात्मक ऊर्जा दूर होते त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळतं संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते थांबतील परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भांडार नेहमी भरून राहील दोन संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन लवंगा टाका जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह मित्रांचा आशीर्वाद मिळतो ज्यामुळे घरात बरकत येते जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तवा गरम झाल्यावरती त्यावर थोडे दुधाचे थेम शिंपडा। असे मानले जाते की सर्व प्रकारच्या दोषांपासून यामुळे मुक्ती मिळते यासोबतच पहिली भाकरी गायला खायला द्या त्या रोटीमध्ये पिठाचा गोळासोबत गुळ आणि साखर टाकू शकता पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घातल्याने देखील खूप चांगले मानले जाते यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात त्यामुळे जीवनात प्रगती सुख आणि समृद्धी येते ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर मारू नये असे मानले जाते असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तेथे लक्ष्मी वास करत नाही आणि मग त्या व्यक्तीला गरिबी सोडत नाही तीन जेवणाचे ताट नेहमीच्या टेबलवर आदरपूर्वक ठेवा खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका असे केल्याने अन्न दृष्ट जाते जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका ताटात अन्न कधीही ठेवू नका जेवल्यानंतर अन्न स्वयंपाक घरात ठेवावे बेड किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नका अगदी वर ठेवू नका रात्रीच्या वेळी घरात अन्नाची उष्टी भांडी ठेवू नका अन्न खाण्यापूर्वी देवांची प्रार्थना अवश्य करा जेवताना बोलू नका किंवा रागावू नका रात्रीचे जेवण कुटुंबियांसोबत बसून करावे जेवताना विचित्र आवाज काढू नका रात्री भात आणि दही सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या वेळी सेवन करू नये अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून अन्न खावे त्यामुळे राहूला शांती मिळते सकाळी चूळ पाणी किंवा चहा पिऊ नका गाय ब्राह्मण किंवा किंवा अग्नीला हाताने कि पायांनी स्पर्श करू नका चार ब्रह्म मुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणालाही दिसणार नाही बेडखाली झाडू ठेवू नका घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा घराचे चारही कोपरे स्वच्छ असावे विशेषतः आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावे करिअर मधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही म्हणून ती दिशा रिकामी ठेवू नका घरामध्ये काळा जांभळा आणि वॉलेट रंग वापरू नका बेडशीट पडदे तसेच भिंतीला रंग असला तरी वापरू नका घरातील पायऱ्या या पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे अशा असाव्यात आणि ईशान्य दिशेला कधीही जिने घराच्या फरशीवर छतावर भिंतीवरती किंवा छताला तडे पडू देऊ नका असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते पाच घरातील स्त्रीचा आदर करा पाय दक्षिणेकडे तोंड ठेवून झोपू नका जर तुमच्या शर्ट किंवा वरचा खिसा फाटला असेल तर ते दुरुस्त करा कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका सतत खोट बोलल्याने ते आणखी वाईट होते दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा वारंवार थुकण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका नखे आणि केस वाढवून ठेवू नका शरीरातील सर्व छिद्रे दररोज सकाळी संध्याकाळी आणि रात्री तीन वेळा पाण्याने धुवा घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताब तज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्रज्ञांशी संपर्क साधून पूजा करून घ्या हे इथे बोलावे लागते कारण कुणाच्या कुंडलीनुसार घरी पूजा करणे हानिकारक असते कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देव देवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका कि त्यांचे चेहरे समोरासमोर असतील तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची एक गाठ बांधून ठेवा तसेच काही कवड्या आणि चांदी तांबे इत्यादींची नाणी ठेवा तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा तिजोरीत अत्तरची बाटली चंदनाची वाद किंवा अगरबत्तीचे पाकीट ठेवू शकता जेणेकरून सुगंध दरवळत राहील देवतांचा अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतर ही घरात ठेवणे हानिकारक असते सात संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळात खालील गोष्टी अजिबात करू नये असे सांगितले जाते झोपणे शिवीगाळ करणे भांडण करणे असंभव असत्य बोलणे रागावणे प्रवासाला निघणे शपथ घेणे पैसे घेणे किंवा रडणे दारात उभे राहणे येथे आणखी एक गोष्ट आहे वरील नियमांचे पालन केल्याने बरकत निघून जाते दारू पिणे अपमान करणे अतिउत्साही होऊन खाणे आणि अनैतिक कृती यांना महत्व दिले जाते अशा विविध त्रासातून जी व्यक्ती श्रीमंत झाली तरी त्यांचे पैसे आजारपणात खर्च होतात जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजीकडे तुमच्या पापांची क्षमा मागावी दररोज हनुमान चालिसा वाचावा पाच मंगळवार वडाच्या पानावरती पिठाचा दिवा लावावा आणि मंदिरात ठेवावा हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील मग आधी घर आणि ग्रहशांती स्थिती सुधारेल आणि मग धन कमाईचा मार्ग खुला होईल आठ घरातील वस्तू वास्तूनुसार ठेवा दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटक ठेवा दररोज पूजा करा घराबाहेर स्वस्तिक बनवा त्यात कुंकुम आणि हळद घाला आणि दिव्याने आरती करा यासोबत जे लोक उंबरट्याची रोज पूजा करतात त्यांनी रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे उंबरठ्या भोवती तुपाचे दिवे लावले जातात त्याच्या घरात लक्ष्मी वास करते घरा बाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवून त्यावरती पिवळी फुले व अक्षता अर्पण कराव्या घरात लक्ष्मीचे आगमन होईल नऊ पिंपळात देवांचा वास असतो पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावा शनिवारी, लावा। शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तीळ कच्चे दूध गंगाजल मध आणि गुळ अर्पण करावे मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा दर शनिवारी हे काम करत अशुभ ऊर्जा दूर होईल पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावावा मग घरी परत जावे आणि वळून पाहू नये यामुळे आर्थिक लाभासह प्रत्येक वाईट काम दूर होईल महालक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कपाळावर शुद्ध कुंकू टिळक लावावे आणि आर्थिक लाभाची बातमी मिळेल रोज सकाळ संध्याकाळी कापूर जाळावा घरामध्ये कोणताही ठिकाणी वास्तुदोष असल्यास तुकडा जाळावा लक्ष्मी आणि कुबेर देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्स मध्ये तीन नाणी ठेवा तुम्ही तीन नाणे घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून देखील लटकवू शकता असे केल्याने तुमचे भाग्य वाढते आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळते वास्तुशास्त्रात माशाचे चांदीची मूर्ती घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते यामुळे सुख समृद्धी संपत्ती आणि आरोग्य चांगले मिळते माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते तुम्हाला हवे असतील तुम्ही भिंतीवर बनवलेले फिश ऑइल जॉइलचे पेंटिंग देखील मिळवू शकता वास्तूनुसार अष्टदल कमळ बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश स्थापित केल्याने येते यासाठी कलशात पाणी भरून त्यात तांब्याचे नाणे टाकावे आता त्यावर आंब्याची पाने टाकावी आणि नारळ वर ठेवावा हा उपाय खूप उपयुक्त आहे तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा धन्यवाद